Hello friends, welcome back to my video. खूप दिवसांनी व्लॉग करते. व्लॉग करण्याचं कारण आहे ही मटकी थोडीशीच भिजवली होती आणि इतकी सुंदर मोड आले तिला आणि वजनसुद्धा तीनशे ग्रॅम भरलं आणि लांबडे लांबडे मोड आलेले, तर ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. नंतर म्हटलं चला आता आपलं मॉर्निंग रुटीनसुद्धा शेअर करूया. सो इकडे मी रात्री थोडासा लेट झालेला जेवणासाठी, भांडी राहिली होती वॉश करायची. शक्यतो ठेवत नाही मी, नाहीतर मग झुरळ मामा लगेच येतात, त्यामुळे मी फार काळजी घेते. मला पर्सनली इन्सेक्ट्स फार म्हणजे त्यांचा खूप हे आहे, भीती वाटते मला. सो मी शक्य तेवढं किचन स्वच्छ ठेवते आणि माझं फार बारीक लक्ष असतं माझ्या किचनकडे. तर ज्या रात्री अशी भांडी राहतात ना, मग त्या रात्री मला बेचैन बेचैन होतं, खरं सांगते. असं वाटतं की जाऊन वॉश करावीत, पण इशू लहान आहे आणि ती झोपलेली झोपली की भांड्यांच्या आवाजाने ती उठते आणि जेव्हा ती उठते ना तर ती फिडिंगच मागते. सो मला खूप अवघड होतं सगळंच करणं. मग सो जर ती झोपलेली असेल तर शक्यतो ती राहून जातात माझ्याकडून कधी कधी, पण मी नेहमी ट्राय करते की मी सगळं स्वच्छ क्लीन करूनच झोपेन, जेणेकरून फ्रेश फ्रेश सकाळ होते आपली आणि छान वाटतं किचन पाहून. तर सो इकडे मी गॅस ओटा वगैरे सगळं स्वच्छ क्लीन केलेलं आहे. आणि हाऊस हेल्पसुद्धा मला नाही आवडत, कारण की त्यांचं काम म तेवढं मनाने ते कधी करत नाहीत जेवढं आपण आपलं मनापासून सगळ्या काना कोपरा साफ करतो तितक्या मनाने. आणि पैसे देऊन मग चिडचिड होण्यापेक्षा बेटर आहे तुमचं काम तुम्ही तुमच्या वेळेनुसार करा, भले वेळ होऊ दे पण तुमचं काम तुम्ही स्वच्छपणे करू शकता असं मला वाटतं. Then छोटी छोटी कामं असतातच, किचन म्हटलं की खूप कामं असतात त्यामध्ये जेवणाव्यतिरिक्तसुद्धा. तरी ते माझं एक महत्त्वाचं काम होतं, ते तुम्हाला दाखवतेच. त्याच्या आधी मॅडम आल्या होत्या, त्यांना पाणी प्यायचं होतं आणि बिस्किट हवं होतं. तर इथे मी तिला पाणी दिलं आणि आता बिस्किट हवं आहे, तर बिस्किटाकडे वळूया. बिस्किट्स फार आवडतात, थोडं मी कंट्रोल करते तिला देण्याचं, कारण की मैद्याचे प्रोडक्ट्स आहेत आणि ते जास्त खा खाऊ नये तिने. पण कसं आता इंट्रोड्यूस लहानपणी केलेलं आहे, सो तिला द्यावं लागतं कधी कधी, तिला जेव्हा हवं असतं त्यावेळी. किचन इकडे माझं पूर्णपणे क्लीन झालेलं आहे आणि त्याचं थोडंसं जी साई साठली होती त्याचं लोणी काढण्यासाठी मी त्यात थोडं दही घालून ठेवते. नंतर हे मिक्सरला लावून त्याचं दही सॉरी लोणी काढेन तूप कडवण्यासाठी, आणि दहीसुद्धा व्यवस्थित स्टोअर करून ठेवते फ्रीजला. तर अशा छोट्या छोट्या टिप्स असतात ज्या केल्या की किचनसुद्धा क्लीन राहतं आणि वस्तूसुद्धा टिकतात. सो त्या फॉलो केल्या की तुम्हालाही फ्रेश वाटतं. Then ही बघा माझी मटकी, किती सुंदर मोड आले तिला, पाहून पाहून खरंच असं इतकं छान वाटलं. Then तिलासुद्धा व्यवस्थित प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवून फ्रीजला ठेवून दिलं जेणेकरून ती टिकेल. याच्यानंतर ही जी कामं असतात ना ज्याने आपण खराब होत, ही मी आधी करून घेते. Then हे सुद्धा रोजच्या रोज मी चेंज करते, ओटा क्लीन करायचं जे कापड आहे ते, कारण की नाहीतर मग त्याचा खूप घाणेरडा वास येतो. रोजच्या रोज क्लीन केलं की ते सुद्धा स्वच्छ राहतं आणि आपल्यालासुद्धा किचन पुसण्यासाठी ते योग्य असतं <laughs> रोज क्लीन केलेलंच. दुपारच्या जेवणामध्ये मी अंड्याची पोळी आणि चपाती खाल्ली. ह्यामध्ये मी मिरची आणि कांदासुद्धा ॲड केला होता. खूप दिवसांनी मी अशा प्रकारची पोळी केली होती आणि मला फार आवडते असे कांदा मिरची असलेली पोळी. आणि रात्रीच्या जेवणामध्ये होतं मटण. तर सो मी इथं एकच असा मटणाचा रस्सा केला होता. सोबत मी रेड राईस घेतला होता जो खूप छान असतो, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरयुक्त असतो.
तर हॅलो, आता वाजलेत संध्याकाळचे पावणे अकरा आणि व्हिडिओ एंड करण्यासाठी मी आत्ता शूट करत होते. तर दिवसभरात जे काही शूट केलं आहे ते मी ॲड केलेलं आहे आणि आजपासून डेली व्लॉग्स येतील. होप सो कंटिन्युटी राहील, कारण की आता इशू बऱ्यापैकी मोठी झालेली आहे आणि थोडंसं ऐकते. लहान होती तर फार अवघड जायचं शूट करायला, पण आता थोडंसं मॅनेजेबल होतं तिला घेऊन करणं. सो पुन्हा एकदा प्रयत्न सुरू करते आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आपल्या प्रयत्नाला फळ मिळू दे, यावेळी यश येऊ दे. आणि अजून एक कारण होतं चालू करण्याचं कारण की मी जी एम डाएट करत आहे, उद्यापासून स्टार्ट करते. ह्याच्या आधीसुद्धा केलेला मी एकदा दोन हजार सोळा सतरामध्ये फेअरवेलसाठी केला होता. तर थोडंसं मला हे शार्प दिसायचं होतं त्यासाठी. आणि आता करते आहे कारण की एटीवरती वेट स्टक झालं आहे आणि एटीच्या खाली येत नाही आहे. सो उद्यापासून चालू होईल डेट. तर यामध्ये काही नसतं, काय म्हणतात त्याला, काही फूड कॅटेगरीज असतात ज्या टोटली अवॉइड करायच्या असतात आणि काही कॅटेगरीज त्या प्रेझेंट डेला तुम्ही खाऊ शकता, फूड कॅटेगरीज. सो उद्या आहे तो फ्रूट डे आहे. उद्या फक्त दिवसभर फ्रूट्स खायचे, त्यामध्ये पण बनाना, मँगो किंवा हाय शुगरी शुगरी फ्रूट्स असतात ना, फ्रूट्स असतात सॉरी फ्रूट्स असतात जसं ग्रेप्स, चिकू, ते अवॉइड करायचे. आणि ओन्ली फ्रूट म्हणजे ओन्ली फ्रूट, not, तर त्याशिवाय दुसरं काहीही चालत नाही. तर मला फ्रूट्समध्ये मला जास्त करून फक्त संत्रीच आवडतं, इतर फ्रूट्स मला इतके जास्त आवडत नाहीत खायला. पण त्यामध्ये मेलन्स म्हणजे जसं की वॉटरमेलन, मस्कमेलन असे जरासे ॲड ॲड करा असं सांगितलं आहे. पण आता विंटर चालू आहे, हिवाळ्यामध्ये शक्यतो ते फ्रूट्स मिळत नाहीत. तर जे सीझनल्स आहेत जसं की संत्री फार आवडतं ते आणि सफरचंद आहे घरात, तर सो उद्या आपल्या डाएटमध्ये फक्त तेवढाच असणार आहे. लंच, ब्रेकफास्ट आणि डिनर सगळ्यामध्ये संत्री आणि मोसंबी. आणि मी अजून एक ट्राय करेन की इंटरमिटंट फास्टिंगसुद्धा त्यासोबतच होईल माझ्याकडून, ह्याचं मी ट्राय करेन. आणि मला समजत नाही आहे, आता मी खूप दिवसांनी पुन्हा एकदा ही जनरी जर्नी सॉरी सुरू केली आहे, तर मला हे समजेना मी काय शो करू. लिंक छान बसली होती एक दोन वर्षामागे, मस्त माझे व्हिडिओज यायचे आणि मला छान मजा येत होती करायला. वेट लॉससुद्धा झाला होता माझा त्यावेळी. तर ही नवीन जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि चांगली गोष्ट आहे. आता थोडीशी मी जाड आहे तर शांत बसा मॅडम, हे असं असतं. तर ते पण तुमच्यासोबत शेअर होईल की बाबा एटीवरून आपण ज्यावेळेला थोडं थोडं लूज करूत दर आठवड्याला म्हणा, दर महिन्याला, तर ते पण शेअर करायला छान वाटेल. सो कॉन्टेंट पण मला मिळालेला आहे की काय मी करू शकते शेअर, कारण की फार साऱ्या महिला असतात ज्या ह्या थ्रूच जात असतात, ज्यांना हे प्रॉब्लेम फेस करावे लागतात की थोडंसं बाळ झाल्यानंतर, बेबी झाल्यानंतर जे ओव्हरवेट आपण झालेलो असतो ते लूज करण्यासाठी. तर तसं एटी आहे सध्या आणि दहा किलो कमी केलं तरी पण माझ्यासाठी इफिशियंट वाटतं, कारण की हाईट माझी जास्त असल्यामुळे फाईव्ह पॉईंट ए सेवन अशी माझी पाच फूट सात इंच हाईट आहे. सो त्यानुसार सत्तर के जीमध्ये जरी मी गेले ना तरी मी इतकी दिसत नाही जाड, व्यवस्थित होते. पण बघूया आपण किती करू शकतोय. आणि हा डाएट चूज करण्याचं कारण सध्या की पटकन थोडेसे किलो कमी व्हावेत आणि त्यानंतर त्यांचा मेंटेनन्सचा जो डाएट आहे तो आपण एक महिनाभर तरी कमीत कमी ट्राय करूया फॉलो करायचं, जेणेकरून आपल्याला रिझल्ट चांगले येतील. ओके, तर हेच तुमच्यासोबत शेअर करायचं असेल. आणि उद्यापासून डेली मी काय म्हणतात ते ऑनेस्टली माझे जे काही असेल दिनचर्या ती शेअर करायचे ट्राय करेन. आज मी सकाळी उठल्या उठल्या स्टार्ट केला आणि असंही काही नव्हतं डोक्यात की मी आज करेन ब्लॉगिंग चालू, बट जस्ट मी मोड भिजवलेले दोन दिवसांमागे आणि आज बघितलं तर इतके मस्त त्याला मोड आले होते. सो मो मग ते बघून मला असं वाटलं थोडंसं शूट केलं पाहिजे, दाखवलं पाहिजे किती सुंदर मोड आले ते. पण मग असं म्हणजे ते शूट करता करता मग मी आणि विचार केला की ठीक आहे, आपलं जे थोडंसं जे रुटीन असतं सकाळचं ते आपण दाखवूया आणि जेवढा केवढा व्हिडिओ आज शूट होईल तो पोस्ट उद्या करूया आणि जेणेकरून एक लिंक लागेल.
सो ते मी केलं. आणि ह्या मॅडम सारख्या दमवतात, ह्यांच्यामुळे काय सांगू तुम्हाला, जेवायला एकट्या बाईने हँडल करायचं असतात लहान मुलं, प्लस हाऊस हेल्पसुद्धा काही नसते, टिफिन आला, घरातली कामं असतात, भांडी फरशी धुणं सगळं काही असतं घर व्यवस्थित ठेवण्यापासून. आणि किचन हे एक मोठं युनिट आहे, ते असं काय म्हणतात, तुम्ही कसंही त्याला हँडल नाही करू शकत, तिथे तुम्हाला फार लक्ष द्यावं लागतं. इकडे इकडे बोल, इकडे, अरे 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 इकडे की, हाय म्हण, हाय म्हण, इकडे इथे बस, हाय म्हण, <laughs> Johnny Johnny म्हणून दाखव.
I Tani Tani
yes पप्पा.
S K Ma Papa
ओ नाही आले पप्पा, नाही आले. तू म्हण ना, इटिंग शुगर.
I
हाय. अगं बाई, वाव, गोड आहे, गोड आहे. तू भूत का झालीस एवढी पावडर लावून?
Put Mama
भूत एवढी का पावडर लावलीस तू?
Me Agami
हम्म अगं तूच की पावडर का लावली एवढी का पावडर लावली तू?
Mama me तिला पळाते मला बिट्ट पळाते.
माझा क्युटी पाय
अगं मम्मा मी कुठे पाहिजे मी पळाते.
पावडर लावते होय. अच्छा, ती ती असं म्हणते की मम्मा मी क्युटी पाय आणि मी पावडर लावते. अगं बाई माझी सोना, अगं बाबू,
अगं मम्मा मी तुला म्हणजे तुकाते माझी तुक पण कर
हा मेकअप करायचे?
मी
ओके, त्यांना म्हण तुम्ही जेवलात का?
मम्मा मम्मा अगं मी बोलावते.
हम्म तू पावडर लावते? इशू इशू विचार ना, जेवलात काय?
मम्मा अगं मी पळाते.
हम्म हा हो, तुमची कॅसेट पुढे घ्या, मी पावडर लावते पासून पुढे.
अगं अगं मम्मी ते मला पळाते.
हम्म. ठीक आहे, चल त्यांना म्हणा गुड नाईट.
मम्मा अगं मम्मी ते पळाते तुकट.
हम्म. डोक्यात पावडर लावते.
आ मला तुकडे
अगो बाई, ढेकू कुणाला आला?
I particularly मत केले.
इशू, इशुली, इशुली, गुड नाईट म्हण, गुड नाईट फ्रेंड्स म्हण.
अगं मम्मा इथे माझे
बरं गुड नाईट म्हणा, गुड नाईट.
अगं मी मम्मी इथे मला पळाते.
अगं बाई म्हण, I love you म्हण, लव्ह you friends म्हण.
आणि मी आई मला आई मी शेअर
हिला काही येत नाही, हिला काही येत नाही.
इथे आई पतो I want
येते ना म्हण, लव्ह you to म्हण. Good night,
I want
good night, भेटूया उद्या म्हण. तर फ्रेंड्स व्हिडिओ इथे संपवते, भेटूया उद्या. तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. Bye bye.